मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या यामधून पाच लाख महिलांचे अर्ज आज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. आतापर्यंत जरी त्यांना हप्ते मिळालेले असतील तर इथून पुढे त्यांना मिळणार नाही अशी माहिती राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून आज स्पष्टपणे देण्यात आलेली जी माहिती आहे ती माहिती सुद्धा मी या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या माध्यमातून आकडे सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. कोणत्या महिला या योजनेमधून बाद झालेल्या आहेत याचा उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे. तुमचा नंबर यामध्ये असू शकतो का किंवा इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार का नाही हे तुम्हाला आजच समजून येणार आहे. पहिली चौकशी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये कोणकोणत्या लाभार्थ्यांचे नावे कमी होऊ शकतात याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला आजच मिळून जाणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा प्रत्येक महिलांसाठी ही एक उपयुक्त माहिती आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. ही माहिती आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, एक तासापूर्वी ही जी माहिती आहे ती अपडेट करण्यात आली आहे. यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती देण्यात आली आहे. कोणत्या महिलांचे नावे या योजनेपासून आता वगळण्यात आलेले आहेत याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. बघा, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे वगळण्यात येत आहे असा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. आता यामध्ये कोणत्या महिलांचे पाच लाख या ठिकाणी अर्ज अपात्र ठरलेले आहेत त्याचा उल्लेख पाहून घ्या. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहेत असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, अपात्र ठरणाऱ्या महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार लाभार्थी या ठिकाणी अपात्र झालेले आहेत. त्यानंतर बघा, वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार महिला या ठिकाणी अपात्र आज करण्यात आलेले आहेत. याचबरोबर कुटुंबातील सदस्यांच्या नावाने चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेचे लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला याची संख्या आहे एक लाख साठ हजार. अशा एकूण ज्या महिला आहेत या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहेत. बघा, एकूण पाच लाख महिलांचे नावे या योजनेपासून आता वगळण्यात आलेलं आहे असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेले आहेत. म्हणजे जवळपास आज पाच लाख महिलांचे नावे या ठिकाणी कमी झालेले आहेत. हे सर्व महिला अपात्र झालेले आहेत. आता इथून पुढे या महिलांना लाभ दिला जाणार नाही असा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा पुढे जी माहिती देण्यात आली आहे, सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्या महिला योग्य पात्र आहेत, शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली होती अशा सर्व महिला पात्र असणार आहेत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकणार नाहीत. त्याचबरोबर चार चाकी वाहने कुटुंबाच्या नावाने असतील तर अशा महिलासुद्धा या योजनेमध्ये लाभ घेऊ शकणार नाहीत. त्यानंतर पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयोगट ज्या महिलाचं आहे अशा सुद्धा महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकणार नाहीत असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पूर्ण डिटेल्स माहिती पाहू शकता. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.